जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आज सकाळ सकाळ सर्वांचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, 2-3 दिवस व्हिडिओ टाकता आले नाही. तुम्हाला मी 2-3 दिवसापूर्वी सांगितलं होतं की माझ्या पाठीमागे 2-3 दिवस धावपळ राहणार, 13, 14, 15, आज 16 तारीख आहे आणि आज थोडा फ्री झालो आहे. तर म्हणलं चला एक व्हिडिओ बनवूया आणि त्यातली त्यात गावाला आलो आहे. गावाचे मित्रपरिवार फोन केला मगाशी, म्हणलं एक व्हिडिओ बनवायला तुला एक चांगला विषय आहे, चांगलं मस्त झाड आहे, तर तिकडे चाललो आहे. पाहूया काय विषय आहे काय नाही, मला पण माहीत नाही आहे. तिथे गेल्यावरती समजेल आपल्याला. तर चला तिथे गेल्यावरती दाखवतो तुम्हाला. पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू. हो, गावाकडं आल्यावरती रानामध्ये शेतीमध्ये कांदं, इकडे चिक्कूची झाडं आहे. हे आमचे मित्र आहे विजू चौधरी, त्यांची झाडं वगैरे आहे. काय विषय रे पोरांनो? हा गोटीराम, अय गोटीराम, काय विषय?
विषय असा आहे, आम्हाला एक कंटेंट गावलेला आहे तुमच्यासाठी.
काय कंटेंट आहे सांगा तरी.
तर असं एक आहे ना, आम्हाला आहे ना
हां,
झाड गावलेलं आहे.
झाड गावलं, मग झाडाखाली रोज राहता तुम्ही.
सुंदरता बघा ती.
कशात झाड आहे?
हे झाडाचं नाव आहे वॉटर ऍपल.
हां,
ही लय रेअर केस आहे अशी ना, पाहायला भेटत नाही, पण हे गावाकडे
गावात मला वाटतं आपल्या कोकडी गावामध्ये एकच झाड असेल. हां,
हा, अख्ख्या गावात एकच झाड आहे.
कुठे?
तू अजून
<laughs> अच्छा, इकडं असून हे लावलं. याचा मालक कोण आहे? मालक मालक कुठे आहे याचा?
त्याला परिपूर्ण झाली ती.
काही करायचं नाही याच्या कामाचा नाही.
इकडे दाखवा, इकडे जावा.
एक इकडे ये. खात आहे मालक इकडे या.
मालक इकडे या. मालक बायकून या.
याचे हे लावलं कसं काय, कुठून आणलं काय सांगा तरी लोकांना.
ए यार, इकडे नाही, इकडे ना काळ्या.
काय आहे? वॉटर ॲपल इथं पाण्यासारखं लागते राव.
ते ठसका उठला त्याला, ठसका उठला.
हा <laughs> मग
मग काय ते ठसक्यात ठसक्यात म्हणलं दोन तीन पूर्ण आलं पण चालू नाही होती.
एकदा काय झालं, आम्ही बारकालो होतो न, सरपंचाच्या तिथं बघा केळीची बाग होती.
हा,
केळीच्या बागा तिथं मध्ये ना लिंबाचं झाड होतं आणि शाळेतून येता येता मी आणि
5 17 मॅच चालू मला.
बरं, रनरअप संघाचं काय आहे प्लॅनिंग?
आहे ना संध्याकाळी.
खरं संध्याकाळी काय ठेवलंय
आमचा प्लॅनिंग आहे संध्याकाळी, पण ते
आणि आपण चिर चिर करून उपयोग नाही
तुमच्या
तुमचे
आपला.
ग्रुपला अटॅच आहे ना मी
नाही पण आपला उपयोग नाही खरं काय एवढं
आपण एवढं सपोर्ट करून उपयोग नाही आपला.
सगळं त्या दिवशी गेले चुकून.
काय ना खरं.
एवढं ओरडायचं आणि काय.
जायचे ना मग परत जायचे, पण आज ते तुमच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही ना ते सगळं नियोजन कॅन्सल करून टाकले.
कॅन्सल करा ना, उद्या बिद्या घ्या ना. उद्या नाही परवा घ्या, मंगळवारी.
कधी शिवजयंती आली का?
आज आज
आणि गेले नाही मग तुम्ही आणायला?
संध्याकाळून जातात ना, आज संध्याकाळी निघायचं. पाठ पाठ ज्योत पेटवायची तिथून.
परत वाढ झाली.
हे फ्रूट नुसतं खायचं नाही, हे काहीतरी वेगळी सिस्टीम आहे खायची. याचा ज्यूस बीस बनवून प्यायचं, खायचं असणार आहे याला ना.
काय चव आहे ज्यूस करा, नुसतं पाणी किती त्याच्यात?
कसं हाय ऍपल सारखी नॉर्मल चव लागते.
पाणी पण याच्यात अशी चवच नाही कोणत्या
चवच नाही ना, काही
नाही नाही,
प्रकारची आहे ना काय.
चव नाही, तुरट नाही, खारट नाही, काय नाही.
नॉर्मल ऍपल सारखी चव लागते, पण आहे ना हे मध बी टाकून खायचं किंवा साखर बिकर टाकून त्या पद्धतीने काहीतरी.
नाही नाही, तुरट नाही, खारट नाही, काहीच नाही त्याला, चवच नाही त्याला.
जमना नाही संपत भावा.
हे तुम्ही एका टायमाला 1 किलो सुद्धा खाऊ शकता.
लय
खाऊ शकतो,
हा
सहज, त्याने काही भागतच नाही.
खाऊ शकतो,
काहीच होत नाही.
खाऊ शकतो.
हे त्याने आणलंय कुठून नेमकी हे झाड?
कोण आणलं तुम्ही?
कुठून आणलं होतं रे?
कोण नर्सरीतून आले, पण कोणतं?
ते चला गावात जेवण चालू चले बालू.
आहे पण ते
लयच झाड याला फळं आहे राव, डेंजर. हा
आहे ना, मस्त आहे.
लय भारी आहे.
ते त्याचं आपल्याला अजून कशा पद्धतीने खायचं किंवा काय यूज काय प्रकार आहे ते अजून माहिती नाही.
नाही, गाडी बंद झाली. नाही नाही, गाडी नाही वापरत, हात बंद यावं लागतं.
मित्रांनो हे पाहू शकता कशा पद्धतीची फळं आहे आणि रेअर आहे, भरपूर रेअर आहे, कुठं असं सापडत नाही सहजासहजी. आपण गोट्या पहिल्यांदाच खाल्ला असेल का रे हे झाड?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच पाहिलं पण पहिल्यांदा.
पहिल्यांदाच फळ खाल्लं असेल. इस्ता त्या 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस लावलं का झाड, 2 वर्षाचं झाड आहे, जास्त नाही, 2 वर्षाचं असेल ना.
2 वर्ष.
आयला फळं मात्र फळच आहे भाऊ, डेंजर फळं आल्यात.
इकडे बघ ना, इकडनं घे, इकडनं.
10 नाही निघायचा, 20 25 20.
जबरदस्त आहे भाऊ.
हे डायरेक्ट खोला होता.
इकडं चिक्कू
हे चिक्कू आहे बघ सगळ्या प्रकारची.
पण गोट्या गावाकडचं जीवन वेगळंच आहे बरं का, भारी वाटतं राव.
बस बस,
पुण्याला मस्त राहतोय म्हणायला, पण पुण्यात असा जीव माझा असा घुटमळतो नुसता, करमत नाही मला.
खरंय.
मी 2-3 दिवसाच्या वर राहत नाही, 2 दिवस राहिलो पण गावाकडची ओढ ती गावाकडचीच ओढ.
नाही खरंय, मी तर बिलकुल बाहेर जाऊ शकत नाही.
आता IT मध्ये जॉबला आहे तरी का बरं?
गाव सोडून नाही तरी जाऊ शकत नाही.
गाव ते गावच, लहानपणीच्या आठवणी.
गाव ते गावात.
पण एक खरं आहे गोट्या, जो लहानपण गावामध्ये जगला आणि आपलं तरुणपण सुद्धा जो गावामध्ये जगतो ना, त्याच्या एवढा नशिबान माणूस कोण नाही.
खरंय.
ही गोष्ट कधी लक्षात ठेव, कारण काय होतं लहानपण सगळेच काही काहींच्या नशिबात गावामध्येच असते, पण जे तरुणपण म्हणा किंवा हे वय नसतं ना माणसाचं. आता माझंच उदाहरण घे, गावामध्ये होतो तेव्हा, आता पुण्याकडे इकडं तिकडं सुट्टीला आलो तरी तिकडंच, कधीतरी गावाला यायचं आणि ती मजा नाही वाटत.
भारी चिक्कूची झाडं एवढीच का ठेवले त्यांनी काय माहित. एकाच झाडाला कसली चिक्कू निघत असते. पिकलेले आहेत का नाही एखादे दोन?
नाही रे, तोडून नेलं त्यांनी.
हम्म? भारी राव. बरं, मॅची कस काय झाल्या 2-3 दिवस?
याची एक नंबर हा, एक नंबर नियोजन.
हा मॅची कस काय झाल्या?
एक नंबर, एक नंबर, खरंच एक नंबर.
हा का?
असंच नियोजन आहे ना प्रत्येक वर्षी करत राहा.
हा. हम्म.
प्रत्येक गावातला मुलगा खुश आहे.
इकडे प्रत्येक गावातला नाही, आपल्या गावातली पोर.
आमच्या गावातला प्रत्येक मुलगा खुश आहे.
हा का? नक्की का?
खरंय अरे, नक्की नक्की.
तुमचा संघ लय भारी खेळणार राव, पण काही म्हणा, जबरदस्त.
आहे ना राव.
कोणी कोणालाही स्वप्नात पण पाहिलं नव्हतं का तुमचा संघ सेमीफायनलला जाईल म्हणून?
नाही, खरंय खरंय खरंय
हा, तुम्ही संघ मालक होते, कॅप्टन चॉईस केलता, पोरं हसत होती तुमच्या कॅप्टनला.
खरंय.
हा, खरंच हसत होती, हसत होती.
लिस्टमध्ये नाव नसताना जो संघर्ष केला.
हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बी ग्रुपमधले फायनलिस्ट राहिले दोन्ही पण, रनरअप पण आणि विनर पण.
खरंय. हारून पण आम्ही जिंकल्यासारखे आहे आज, तुला खरं सांगतो.
पण बरं, खरं मला एक गोष्ट सांग, आपल्या 7 वर्ष झाले तो KPL बंद झालेली, एवढी पोरं कधी एकत्र झाली की एवढं 7 वर्षात?
हा. नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
हां.
आणि हे जे नियोजन आहे हे असंच तुम्ही उपक्रम आहे ना करत राहा.
हं,
नक्कीच तुमचा आहे ना हे जे आहे ना लोकांचा प्रतिसाद ना हळूहळू तुम्हाला वाढत जाऊन आहे ना नक्कीच हे आहे ना तुम्हाला भविष्यात खूप मोठे तुमची आहे ना प्रतिष्ठान आहे ना वृक्षवल्ली फाउंडेशन खूप म्हणजे गावाच्या आहे ना विकासात असंच योगदान देत राहा.
हं, हं, हं. बरं, ही फाउंडेशनमधली.
आणि
नमस्कार मित्रांनो, तर हे आहे त्या झाडाचे मालक, त्यांनी लावलेलं झाड आहे आणि त्यांच्याकडूनच आपण थोडी माहिती घेऊ. थोडी माहिती सांगा आम्हाला या झाडाविषयी, कोणतं झाड आहे, काय आहे, झाडाचं नाव बिव.
ते वॉटर ॲपल.
हा, वॉटर ॲपल आहे.
त्याला 3 वर्षांनी माल लागलेला आहे इथं.
हा, 3 वर्षात झाड आहे नाही का?
हम्म.
आपण ज्यावेळेस लावलं त्यावेळेस पण तुम्ही सांगत होते लय भारी झाड आहे, लय भारी झाड आहे. हा
तोंडाने गोळ्या मारित
त्याला बाहेर मागणी चांगली असते.
हा, आणि इथं म्हणजे आणलं कुठून होतं तुम्ही हे झाड?
हे आपल्या नर्सरीतून, राहुरीवरून.
भेटतं का नर्सरीत? हा,
4 0 हलवून टाकल्या.
राहुरीवरून.
राहुरीच्या नर्सरीतून आणलं होतं का?
हो.
मग खायला याची चव का लागत नाही का बाबा? काय असं चव कोणत्या प्रकारची आहे?
त्याच्यात हे थोडं पानचट लागतं जरा.
है ना?
हम्म. आणि त्याच्यात दुसऱ्या दोन व्हरायटी त्या चांगल्या गोड असतात.
आणि ती ती कोणती व्हरायटी तिकडची?
ती याच्यात बदल आहे, वेगळी व्हरायटी आली, चेंज व्हरायटी.
चेंजच्या व्हरायटी ना.
त्यात आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण आणली, पण याला उत्पन्न पण चांगले आहे.
तर मित्रांनो, यांना फळझाडांची खूप आवड आहे. यांच्या शेतामध्ये प्रत्येक प्रकार. कोणतं झाड आहे
पपनस.
गोट्या? हे झाड कसलं आहे रे? पहिल्यांदाच ऐकतो बाबा मी तर.
पप्पनस, पप्पनस. मोसंबी सारखी फळं असते त्याची.
मोठाली असतात काय ती कडुलिंबासारखी?
मोठाले. नाही नाही नाही, कडुलिंब नाही, पपनस भारीतलंच फळ येते.
मग हा का?
इकडे मसाल्याची.
मस्त आहे की राव. हे कोणतं आहे?
ही आपलं अंजीर आहे, ही मसाले.
हे कशाचं आहे?
अंजीर.
मित्रांनो पाहू शकता हे अंजिराचं झाड कुठे आहे रे?
हा काय हे?
ते मसाले.
कोणता मसाला आहे?
ते मसाला ते नाही नाही, ते तेच पत्त्यामधले.
काली मिरी. काळी मिरी. तेच पत्त्यामधले आहे. आणि हे कशाचं आहे?
तेच आहे. एकच आहे.
दोन्ही पण त्याचे का?
एकच आहे.
अच्छा.
त्याला ज्यादा पाणी चालत नाही, ज्यादा पाण्यामुळे डॅमेज होते पत्ते.
हं, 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 हं. आहे. आणि ही चिक्कूची झाड आहे नाही का?
हम्म.
सगळ्या याच्यात होती का काढली तुम्ही?
ते आंब होतं, आंब्याचे झाड भेसळ लागली होती.
काय लागली होती?
भेसळ आंब.
खराब म्हणजे वेगळी क्वालिटी होती काय?
हा, वेगळ्या क्वालिटी होते मुळे मग ते आंब काढलं, 150 झाड होते आंब्याची.
हां हां हां. लय खात्या तिथं वस्तीवरली.
याला 600 ते 650 रुपये किलोची मागणी आहे मुंबईकडे तिकडे.
काय बोलता?
600 ते 650 रुपये.
650 रुपये किलो.
हा. हम्म.
आणि याला फळं किती डेंजर लागतात राव.
हे म्हणजे डायबिटीस, शुगर हे सगळ्यात जास्त आजारावर चालत होते जास्त.
हा का? भारी आहे. याचीच द्या ना, या चिकूच्या पेक्षा एका बागात लावून.
करून त्याला ह्या वर्षी जून जुलै मध्ये सगळी झाड.
हा, अहो लय फळं याला. लावायचेत ना.
हम्म.
पाणी आहे का कांद्याला आता चांगलं अजून? कोपनस. हे कशाचं आहे? शिंदडीचं का?
खजूर.
खजूर.
हम्म.
मी म्हणलं शिंदडीचं आहे. आणि इकडं कावठाचं ना?
बेल आहे ते.
बेल. आईला गावाकडे कमी येण्याचं हे प्रमाण आहे. हा, विसरून जाते माणूस. गावाकडचं वातावरण पाहू शकता मित्रांनो. विश्वास ठेवू शकतात का या फाउंडेशनच्या सदस्यावरती म्हणा किंवा जे पदाधिकारी लोक आहेत त्यांच्यावरती?
नाही, बरोबर आहे. आता कुठली पण गोष्ट सुरू केली तर पहिल्यांदा लोक हसत असतात हळूहळू.
हम्म? हसत असतात, बरोबर आहे, बरोबर आहे.
समजा आता कसं आहे, हा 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 ही काय करणार आहे ही, काय नाही होणार, असं नाही होणार, तसं नाही होणार.
ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली ती बुवा झाडं लावाय, झाडं लावण्यापासून हां होणार नाही. बरं, आता मागच्या पावसात हां आणि आताचा
पण त्यावेळेसचा तुमचा प्रतिसाद कसा होता आणि समजा आता कसा वाढत चाललाय, आता तुम्ही गावातल्या प्रत्येक वस्तीत पोहोचले, तुमचं फाउंडेशन पोहोचलं, माहीत झालं, सपोर्ट लोकांचा वाढत चालला, त्याच्यामुळे तुम्ही असंच काम चालू ठेवा.
माहीत झालं, बरोबर आहे. वाढत चाललाय. आता लगातार क्रिकेटचा इव्हेंट झाला, त्यानंतर आता शिवजयंती आहे. शिवजयंती झाल्यानंतर अजून पण उपक्रम
हा, उद्याचा जो कार्यक्रम आहे तो पण असाच भव्य, हा कार्यक्रम सुद्धा असाच भव्य होऊ द्या ह्या वर्षी.
मोठा कार्यक्रम आहे, मोठा जवळजवळ.
इथून पुढे असंच असंच नियोजन करत राहा, वेगवेगळे सामाजिक उपक्रम चालू ठेवा गावामध्ये.
नक्की,
नक्कीच नक्कीच आहे ना तुमची दखल गाव घेणार आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला सपोर्ट लोकांचा भेटत जाणार बघा.
बरोबर आहे. आता कसं आहे, शेवटी राजकारणी लोक राजकारण करत राहतात. आपल्याला कुठंतरी सामाजिक काम करण्याची संधी नाही का फाउंडेशनच्या वतीने भेटते.
खरंय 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 खरंय.
आम्ही ती तयार केलेली आणि तरुणांना सुद्धा कोणीही जर वेळ भेटत असेल तर नक्की त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे प्रत्येकाने.
देणार देणार देणार, नक्की देणार. गावातला सगळा युवा तुमच्या पाठीशी आहे, खरंच आहे.
आणि नक्कीच. आणि मित्रांनो पाहू शकता फाउंडेशनचं कार्य कशा पद्धतीने नवीन तरुणांमध्ये रुजवायचं काम मात्र या फाउंडेशननी केलं आहे. बऱ्यापैकी पोरं यामध्ये इन्व्हॉल्व होत्यात. आणि जे 3 दिवसाचा क्रिकेट इव्हेंट झाला त्याच्यामध्ये पोरं लय खुश आहे.
आता इथं दोन चार बसल्या, त्यांना विचारू आपण.
दोन चार वर्ष यांची एक ब्लाइंडली प्रतिक्रिया घ्यायची, पण ती पळत्यात पळत्यात, कॅमेरा बघून पळत्यात, फिरव.
क्रिकेट पळू नका, पळू नका. काय पळायचं? अरे काय नाही पळायचं मंगेश, पळू पळू नका, काय नका.
नाही नाही, कॅमेरा बघून पळत्यात.
तुमचं तुम्हाला कोणी खाणार नाही याच्यामध्ये.
प्रतिक्रिया झालीच पाहिजे, प्रत्येकाची प्रतिक्रिया झाली पाहिजे.
प्रत्येकाची प्रतिक्रिया.
त्यात एक असा संघ मालक आहे, संघ मालक नाही आपण कॅप्टन आहे संघाचा, त्याची तर प्रतिक्रिया नक्की झालीच पाहिजे.
हा हा बरं, याच्यामध्ये संघाचा कॅप्टन आहे मंगेश.
नाही नाही नाही,
मंगेश
कशा पद्धतीने यांनी आयोजन
तुमचीच घ्या. हे घ्या.
ए
केलं तरी प्रतिक्रिया घ्यायची, कारण
ये ये ये.
अरे इकडे ना मंग्या, काय नाही एवढं विशेष.
मंगेशने फोन करून कॅमेरामॅनला बोलून घेतलेले.
नाही नाही हो, मी नाही ना व्हिडिओ मध्ये.
अरे ये, <laughs> तो लाजतोय.
ये ये ना, प्रेम प्रेमच ये ना.
फोन करून कॅमेरामॅनला बोलून घेतलं, परंतु जे हे असं जे कसं आहे राहतं, मुलांची हे ना भीती गेली पाहिजे कॅमेरा समोर म्हणा, समाजा पुढे.
<laughs> आणि गेली पाहिजे. अरे कॅमेरा समोर काय, मी एक मिनिट कधी बोलू शकत नव्हतो कॅमेरा पुढे,
हा हा हा,
ये ना मग या.
पण मी ते धाडस केले, आता तासन तास बोलू शकतो मी, काय अडचण नाही.
नाही नाही, खरंय.
आणि बालू,
मंगेश ये इकडे ये.
काय मुद्दा काय?
बालू सांगू.
मुद्दा हा आहे, 3 दिवस टुर्नामेंट झाली, कसं वाटलं तुम्हाला?
हम्म. लय मस्त नियोजन.
हां, आज 7 वर्ष झालं टुर्नामेंट बंद होती आपली.
हम्म. नाही नाही, नियोजन मस्त आहे.
हां, नियोजन नाही पण एन्जॉय कसा झाला 3 दिवस? कळाले कोणत्या दिवस?
एकही महत्वाची एन्जॉय एक नंबर झाला.
हां, एन्जॉय महत्त्वाचा आहे सगळ्या पोरांसाठी नाही का?
हम्म, हम्म.
सगळी पोरं एवढी 7 वर्षात कधी पोरं एकत्र पाहिली होती का?
नाही.
कधीच नाही. निखिल,
मस्त मस्त मस्त.
अय निखिल, तुझी प्रतिक्रिया सांग.
नाही, एक नंबर.
हां,
एक नंबर मॅच झाली.
फाउंडेशनचं काम कसं काय?
एक नंबर आहे.
चांगलं आहे ना?
हा.
तुमचा पण सपोर्ट चांगलाच आहे.
हम्म.
मित्रांनो, जोडीदार आहे आमची. हे छोटे छोटे होते ज्यावेळेस आम्ही क्रिकेट खेळायचो गाव इथं, यांना तर कच्चे लिंबू म्हणूनच उभी करीत होतो आम्ही खेळायला. खरं भले <laughs> ही जी यो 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 ही तिघं जण, हे इकडं बसलं एक मंगेश, ही पोरं एकदम कच्चे लिंबू म्हणून खेळायची नाही का आमच्या ह्याच्यामध्ये.
खरंय खरंय. इकडे ना.
पण आता चांगल्या पद्धतीने खेळतात. आता टुर्नामेंट झाली, टुर्नामेंटमध्ये हा संघ मालक होता, स्वतः संघ मालक असून संघ फायनलमध्ये घेऊन गेलता आणि चांगल्या पद्धतीचा खेळ यांनी केला नाही का बालू?
हम्म.
आपले पण संघ होते, पण आपले पहिल्या फेरीतूनच आऊट झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांचा आत्मविश्वास खूप मोठा होता, संघाचा, संघ मालकाचा, कर्णधाराचा. आणि आपल्या इथून मला वाटतं आपल्या वस्तीचा संघ असल्यामुळे प्रत्येकालाच वाटत होतं जिंकावा.
हम्म. जिंका.
आम्ही पण कॉमेंट्रीमधून जेवढी ताकद लावता येईल तेवढी लावली, पण आता शेवटी कसं ग्राउंडवरती तुम्हाला जे ग्राउंडवरती होतं तेच महत्त्वाचं राहतं नाही का?
<laughs>
तर मित्रांनो, अशा पद्धतीने गावाकडचं खेळीमेळीचं वातावरण असतं आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या नशिबामध्ये हे नसतं. मगाशी मी ह्या गोट्याला म्हणलो होतो का जो लहानपणापासून गावामध्ये राहतो आणि तरुणपण पण ह्या गावामध्ये जगतो त्याच्या एवढा नशिबान माणूस कोणच नसतो. तर थांबू मित्रांनो, नमस्कार. कृष्णारी, जय जवान जय किसान.